जालन्यामध्ये आषाढी एकादशी निमित्त हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन पाहावयास मिळाले. जालन्याचे आराध्य दैवत श्री आनंदी स्वामींच्या पालखीचे पोलीस प्रशासन आणि मुस्लिम समाज बांधवांनी केले स्वागत. पोलीस विभाग आणि मुस्लिम बांधवांनी आनंदी स्वामी मंदिर संस्थानच्या पदाधिकाऱ्यांचा शाल श्रीफळ देत केला सत्कार. प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या जालन्याचे आराध्य दैवत श्री आनंदी स्वामींच्या पालखीचे मुस्लिम समाज बांधवांकडून स्वागत करण्यात आले. आज दिनांक 6 रविवार रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने जालना शहरासह श्री आनंदी स्वामींची पालखी मिरवणूक काढण्यात आली. आषाढीच्या दिवशी आनंदी स्वामींच्या पालखी मिरवणूक काढण्याची सुमारे 300 वर्षांची जुनी परंपरा आहे. ही परंपरा आजही कायम आहे. मागील 30 ते 35 वर्षापासून मुस्लिम समाज आणि पोलीस प्रशासनाकडून शहरातील बाजार चौकी येथे पालखीचे आगमन होताच पालखीचे स्वागत करण्यात येते. यावेळी पोलीस विभाग आणि मुस्लिम समाज बांधव आनंदी स्वामी मंदिर संस्थानचे सभासद यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा देखील सत्कार करतात. त्याच अनुषंगाने आजही मोठ्या उत्साहात पोलीस प्रशासन आणि मुस्लिम समाज बांधवांनी आनंदी स्वामींच्या पालखीचे स्वागत करत मंदिर संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. या परंपरेमुळे जालन्यात आजही हिंदू मुस्लिम एकता टिकून आहे. यावेळी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यासह मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नेते खान इक्बाल पाशा, शाह आलम खान, अय्यूब खान, खान आमिर पाशा यांच्यासह इतर मुस्लिम समाजातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर, काय सांगता की आज या ठिकाणी आपण हिंदू आणि मुस्लिम बांधवांचा सत्कार केलेला आहे, या ठिकाणी पालखी निघालेली आहे.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्री आनंद स्वामी पालखी जालना शहरामधून खूप हर्षोल्लास निघत आहे. आता सध्या ही कार्यक्रम सुरू आहे आणि हा एक वेगळी प्रथा मागच्या 30 वर्षापासून जालना शहरामध्ये आहे की मुस्लिम समाजचे सर्व जबाबदार लोक स्वतः येतात तिकडे आणि पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन खरोखरी तेच सत्कार करतात आणि आम्ही सोबत असतो. आणि ह्या एक वेगळी प्रथामुळे म्हणजे असा झालेला आहे की दोघे हिंदू मुस्लिम बांधव सोबत येऊन ही सण साजरा करत आहे. तसाच आम्हाला ईदचा जो आता मिठी ईद येऊन गेली, बकरीद येऊन गेली, त्यावेळी पण हिंदू समाजच्या लोकांनी मुस्लिम बांधवाचा सत्कार केलेला होता. असा एक जातीय सलोखा आणि धार्मिक सद्भाव जो जालना शहरामध्ये दोघे समाजाचे लोकांनी स्थापन केलेला आहे, त्याचा एक अतिशय सुंदर स्वरूप आज इकडे दिसत आहे आणि त्यामुळे फार हसी खेळीच्या वातावरणामध्ये ही सगळा आमचा प्रोग्राम किंवा पोलिसाचा बंदोबस्त सुरू आहे.
सर, हिंदी में.